S K tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सिएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक फाय डी व्हील अलाइनमेंट आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, T P M S support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि पीओसी. तेव्हा आजच भेट द्या S K tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क शहाऐंशी सत्तावन्न बारा अकरा बारा. गेली अनेक वर्षांपासून वैद्यकीय क्षेत्रामध्ये सेवा देत असलेले संगमनेरमधील डॉक्टर विशाल मुटकुळे, डॉक्टर संतोष पोखरकर आणि फार्मसी विभागातील सतीश घुले या तिघाही मित्रांनी एकत्रित येऊन रुग्णांना अद्ययावत सेवा सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी भव्य असं स्कायलाईट मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल साकारलंय. एका छताखाली रुग्णांना सर्व प्रकारच्या आजारांवर सेवा देण्यासाठी या हॉस्पिटलच्या माध्यमातून प्रयत्न होणार आहेत. आज या हॉस्पिटलचा लोकार्पण सोहळा पार पडलाय. यावेळी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी संगमनेरचे जनसामान्यांचे आमदार अमोल खताळ, माजी मंत्री बाळासाहेब थोरात, माजी आमदार वैभव पिचड, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा शालिनीताई विखे पाटील, कांचनताई थोरात, माजी जिल्हा परिषद सभापती अजय फटांगरे, राष्ट्रवादीचे नेते चंद्रकांत घुले, भाजपाचे शहराध्यक्ष पायल ताजने, ग्रामीण रुग्णालयाचे आरोग्य अधिकारी डॉक्टर राजकुमार जऱ्हाड, डॉक्टर संदीप कचेरिया, शशी माघाडे, विलास वरपे, रोटरीचे सुनील कडलक आदींसह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. तर डॉक्टर सोमनाथ मुटकुळे यांनी उपस्थित सर्वच मान्यवरांचे आभार मानले.
डॉक्टर सोमनाथ मुटकुळे साहेब यांचं यांचे चिरंजीव विशाल सोमनाथ मुटकुळे व तसेच संतोष पोखरकर या दोन डॉक्टर या दोघांनी मिळून अ, नवीन स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल या नवीन हॉस्पिटलचा आज शुभारंभ या ठिकाणी करण्यात आलेला आहे. आज एक नवीन छान असे अ, सुसज्ज हॉस्पिटल या ठिकाणी आपल्या ह्या दोन्ही डॉक्टरांच्या वतीने संगमनेरकरांच्या अ, सेवेत आज अ, इथे रुजू झालेले आहे. तर सर्व संगमनेरकरांनी याची एक दक्षता घ्यावी व मी अ, भारतीय जनता पार्टीच्या वतीने डॉक्टर सोमनाथ अ, सर मुटकुळे व तसेच त्यांचे चिरंजीव विशाल मुटकुळे आणि डॉक्टर संतोष पोखरकर या दोघांनाही पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देते.
संगमनेर तालुक्याच्या आणि शहराच्या वैद्यकीय क्षेत्रामध्ये एक नवीन पाऊल स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलच्या माध्यमातून या ठिकाणी पडत आहे. खरं तर पुणे, नाशिक सारख्या ठिकाणी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल त्या ठिकाणी असतात आणि रुग्णांची सेवा त्या निमित्तानं त्या ठिकाणी होत असते. परंतु डॉक्टर मुटकुळे आणि डॉक्टर किशोरजी पोखरकर यांची ते डॉक्टर असताना ज्या समाज भावनेने प्रेरित होऊन त्यांनी वैद्यकीय सेवेमध्ये काम केलं, त्याचा आदर्श घेऊन त्यांच्या मुलांनी देखील अल्पावधीमध्ये या संगमनेर तालुक्यातल्या शहरांमध्ये, शहरातील असणाऱ्या, ग्रामीण भागातील असणाऱ्या रुग्णांना एक वेगळ्या प्रकारचा त्या ठिकाणी आत्मविश्वास दिलेला आहे. खऱ्या अर्थाने त्यांच्या आरोग्य व्यवस्थेला या तालुक्याच्या न्याय देण्याची भूमिका त्यांनी या ठिकाणी घेतल्यानंतर त्यांचं जे हे मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल या ठिकाणी होतोय, याचा आनंद आम्हा सर्व तालुक्यातील जनतेला या निमित्ताने या ठिकाणी होत आहे. कारण आम्हाला खात्री आहे की डॉक्टर मुटकुळे असतील किंवा डॉक्टर किशोरजी पोखरकर असतील, यांचं असणारं सामाजिक भावना व्यवसायाच्या पाठीमागच्या संदर्भातली ती भूमिका अत्यंत चांगल्या पद्धतीने हे मुलं त्यांच्या जीवनामध्ये पुढे घेऊन जातील आणि या तालुक्याची या ठिकाणी सेवा करतील अशा प्रकारची अपेक्षा करतो. आणि संगमनेर तालुक्याच्या तमाम जनतेच्या वतीनं आणि संगमनेर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं मी या ठिकाणी या मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलच्या भावी यशस्वी वाटचालीस या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि थांबतो.
आज स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलचं उद्घाटन संपन्न होत आहे आणि माझे गुरु आयुर्वेदाचार्य डॉक्टर सोमनाथजी मुटकुळे आणि पोखरकर यांच्या संयुक्त विद्यमाने विशालने एक नवीन विश्व निर्माण केले आहे, नवीन पर्व निर्माण होत आहे संगमनेरच्या इतिहासात. डॉक्टर सोमनाथ मुटकुळे यांना मी गेली चाळीस वर्षापासून ओळखतो. डॉक्टरी व्यवसायाबरोबरच नाट्य क्षेत्रामध्ये लेखन, दिग्दर्शन, निर्मिती करून त्यांनी महाराष्ट्राला एक वैचारिक दिशा देण्याचं काम केलेलं आहे आणि आयुर्वेद शास्त्रात देखील एक उत्तम शिक्षक म्हणून, एक डॉक्टर म्हणून सुद्धा त्यांनी नाव लौकिक मिळालेलं आहे. आणि त्यांची दुसरी पिढी आता संगमनेरच्या या वैद्यकीय क्षेत्रात पाऊल ठेवत आहे. विशाल गेली अनेक वर्ष संगमनेरमध्ये एक निष्णात डॉक्टर म्हणून काम करत आहे आणि आता एवढं मोठं भव्य दिव्य जे हॉस्पिटल इथे होत आहे त्याला आमच्या सर्वांकडून शुभेच्छा. त्यांच्या हातून संगमनेरकरांची, संगमनेर तालुक्याची उत्तम वैद्यकीय सेवा घडो आणि डॉक्टर सोमनाथ मुटकुळे हे आता वैद्यकीय क्षेत्राबरोबरच नाट्य क्षेत्रात देखील पुन्हा आम्हाला मार्गदर्शन करो अशीच एक प्रार्थना करतो.
डॉक्टर सोमनाथजी मुटकुळे साहेब आणि त्यांचे चिरंजीव डॉक्टर विशाल दादा मुटकुळे यांच्या आणि श्री पोखरकर तसेच आमचे स्नेही घुले दादा या सर्वांच्या अथक परिश्रमातून आणि स्वर्गीय आमचे दादा व मार्गदर्शक काशीनाथ दादा मुटकुळे व भगिनी श्री शांताक्का मुटकुळे यांच्या आशीर्वादानं आज संगमनेरमध्ये रुग्णांच्या सेवेसाठी अत्यावश्यक असं सर्वात मोठं स्कायलाईट असं दालन आज डॉक्टर सोमनाथजी मुटकुळे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली उभं राहिलेलं आहे. आणि खऱ्या अर्थानं आमच्या चिखलीकरांसाठी आज मोठी भूषणाव अशी ही बाब आहे की एक सर्वसामान्य विडी कामगार व शेतकरी कुटुंबातलं हे नेतृत्व आणि दोघंही डॉक्टर यांनी आज संगमनेरच्या नावलौकिकात मोठ्या प्रमाणामध्ये आज ही आरोग्याचं दालन, आरोग्य सेवेचं दालन उभं राहिलेलं आहे. मी आमच्या सर्व चिखली ग्रामस्थांच्या वतीनं व आमचे पिताश्री स्वर्गीय हरिभाऊ दादा पाटील वरपे यांच्या वतीनं, सर्व चिखली गावातील सर्व संस्थांच्या वतीनं, आमच्या परिवाराच्या वतीनं या आरोग्य सेवेस लक्ष लक्ष शुभेच्छा देत आहे आणि त्यांची अशीच भरभराट होत राहो.
डॉक्टर विशाल मुटकुळे आणि डॉक्टर पोखरकर यांचे स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल सुरू झालेले आहे. सांस्कृतिक सांस्कृतिक, शैक्षणिक, राजकीय अतिशय सुंदर पार्श्वभूमी असलेला संगमनेर तालुका हा समृद्ध तालुका आहे. या ठिकाणी शैक्षणिक जशा खूप चांगल्या सुविधा आहेत, तशाच वैद्यकीय सुविधा सुद्धा अतिशय उच्च कोटीच्या आहेत. अतिशय विद्वान माणसं या भूमीमध्ये सेवा देत आहेत आणि त्यामध्ये आता भर पडते ती मुटकुळे आणि पोखरकर या परिवाराची. डॉक्टर मुटकुळे हे जे यांनी संगमनेरच्या भूमीसाठी किंवा महाराष्ट्रासाठी एक विचारवंत म्हणून एक दिशादर्शक आणि प्रेरणादायी असं योगदान दिलेलं आहे. चळवळीचा वारसा लाभलेले नाटककार डॉक्टर मुटकुळे हे आमच्या सर्वांसाठी किंवा समाजासाठी एक प्रेरणादायी आणि दिशादर्शक असं व्यक्तिमत्व आहे. डॉक्टर पोखरकर हे आमचे रोटरी सदस्य आहेत आणि त्यांनी कोविडच्या कालावधीमध्ये संगमनेरकरांचीच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राची सेवा केलेली आहे. म्हणून कोविड योद्धा म्हणून आमच्या रोटरी क्लबनं त्यांचा गौरव केलेला आहे. सामाजिक जाण आणि भान असलेलं व्यक्तिमत्व हरपत चाललेली असताना त्यांच्या आशीर्वादानं आणि त्यांच्या पुण्याईनं खऱ्या अर्थानं हे हॉस्पिटल उभं राहत आहे. म्हणून पुढच्या पिढीवर एक जबाबदारी निश्चितपणे येते ती प्रामाणिकपणे रुग्णसेवा करण्याची. प्रामाणिक रुग्णसेवा आता थोडासा व्यवहार झालेला नक्की जरी असला तरी ह्या कुटुंबाचा वारसा, या कुटुंबानं दिलेलं शिवधनुष्य ते लीलया पेलतील असा आशावाद या क्षणी मी व्यक्त करतो. आणि त्यांच्या हातून व्यवहार बघतच असताना, कारण व्यवहार तर कोणाला टाळता येत नाही, परंतु व्यवहार पाहत असताना सामाजिक जाण आणि भान आणि पेशंटच्या संवेदना या जपल्या जातील याचाही विश्वास मी व्यक्त करतो आणि या स्कायलाईट या मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलला मनपूर्वक शुभेच्छा दे- देतो. आई जिजाऊ आणि आई तुळजाभवानी यांच्या कृपाशीर्वाद त्यांना मिळो आणि त्यांच्या संपत्तीत वृद्धी होत असताना समाजालाही त्यांचं योगदान मिळो, रुग्णसेवा घडो आणि असंख्य पेशंट जर झालेले असतील तर ते बरे व्हावेत असा आशावाद मी व्यक्त करतो.
संगमनेर येथील आपले जुने डॉक्टर सोमनाथ मुटकुळे, ज्येष्ठ साहित्यिक, विचारवंत आणि त्याचबरोबर आमचे सहकारी डॉक्टर किशोर पोखरकर यांचे दोघांचे चिरंजीव डॉक्टर विशाल मुटकुळे, डॉक्टर संतोष पोखरकर आणि अं, श्री घुले यांच्या संयुक्त स्कायलाईट या हॉस्पिटलच्या शुभारंभ प्रसंगी मी सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. एक अत्यंत चांगलं अं, चांगली वास्तू त्यांनी उभारलेली आहे आणि विशालने कोविडच्या पिरियडमध्ये खूप ऍक्टिव्हली पार्टिसिपेशन करून आम्हाला कोविडच्या तिथे खूप मदत केलेली आहे. तशीच सेवा आता इथे देखील घडो आणि संतोष काय संतोष लोकांना दृष्टी देण्याचं काम करतो, ती त्याच्याकडनं घडो. शुभेच्छा.
डॉक्टर विशाल सोमनाथ मुटकुळे यांचे शांती हॉस्पिटल, तसेच डॉक्टर संतोष किशोर पोखरकर यांचे पोखरकर नेत्रालय आणि श्री सतीश घुले पाटील यांचे कौशल्य मेडिकल, स्कायलाईट मल्टीस्पेशालिस्ट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलच्या या उद्घाटनाच्या निमित्ताने खऱ्या अर्थाने या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो. एकाच छताच्या खाली अनेक सुविधा या ठिकाणी संगमनेरकर, अकोलेकर यांना या ठिकाणी उपलब्ध होणार आहेत. सरांचं नाव या ठिकाणी अतिशय नावलौकिक तर आहेच आहे, परंतु नक्कीच या माध्यमातून एक नवीन जनरेशन देखील या ठिकाणी पुढे आलेलं आहे आणि त्यांच्या माध्यमातून एक चांगली सेवा आणि चांगली सुविधा या ठिकाणी उपलब्ध होते. एक आनंद वाटतोय. पुन्हा एकदा या हॉस्पिटलला शुभेच्छा व्यक्त करतो.
मल्टी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलचं आज भव्य दिव्य उद्घाटन झालेलं आहे. खरोखर आमचे आमचे जुने मार्गदर्शक डॉक्टर मुटकुळे साहेब, त्याचप्रमाणे आमच्या गावचे सर्वे पटाचे डॉक्टर डॉक्टर किशोर पोखरकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज त्यांची दोन्ही मुलं संतोष पोखरकर असतील किंवा विशाल विशाल मुटकुळे असतील यांनी आज इथे सुंदर संगमनेरमध्ये संगमनेरच्या लोकांच्या सेवेसाठी अतिशय सुंदर असं मल्टी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल इथे आज स्थापन केलेलं आहे. दोन्ही डॉक्टर डॉक्टर संतोष पोखरकर व डॉक्टर विशाल विशाल मुटकुळे दोघे अतिशय हुशार डॉक्टर आहेत आणि त्यांनी आज संगमनेरमध्ये अद्ययावत हॉस्पिटलचं इथे आज काम केलेलं आहे. रुग्णांसाठी सेवा दिली आहे. जशी सेवा आपण मोठमोठ्या शहरामध्ये देत असतो त्याच पद्धतीने या दोन्ही डॉक्टरांनी इथे केलेली आहे. आमचे गाववाले डॉक्टर जे आमचे आमचे गावले डॉक्टर किशोर पोखरकर यांनी सुद्धा त्यांच्या त्यांच्या वैद्यकीय जीवनामध्ये वैद्यकीय सेवेचं खूप मोठं योगदान केलेलं आहे. कोविडच्या काळामध्ये त्यांनी म्हणजे इथे त्यांनी कॉटेज हॉस्पिटल निस्वार्थपणे निशुल्कपणे कोविडच्या पेशंटची सेवा केली. त्याचप्रमाणे डॉक्टर मुटकुळे साहेब यांनी सुद्धा सांस्कृतिक वारसा संगमनेर जपण्याचा कायमच काम केलेलं आहे. या दोन्ही मी या दोन्ही परिवाराला, म्हणजे पोखरकर परिवाराला, मुटकुळे परिवाराला, राज्याचे माजी मुख्यमंत्री आमदार बाळासाहेब थोरात साहेब, नाशिक कॉलेजचे आमदार सतीश तांबे यांच्या वतीने, आमच्या संपूर्ण पठार भागाच्या वतीने आज त्यांना खूप साऱ्या शुभेच्छा देतो.
विशाल सोमनाथ मुटकुळे यांच्या यांच्या हॉस्पिटलचे उद्घाटन होत आहे. आज मला खरं येण्याचं भाग्य मिळालं. आज आनंद त्याच्यात मिळत आहे का म्हणजे डॉक्टरांचा मुलगा असं तिघांनी पण एकत्र ते काम करायचं ठरवलेलं आहे. त्याच्यामुळे त्यांना पुढच्या यश लाभो अशी मी परमेश्वराजवळ प्रार्थना करते.
आज आपल्या हे संगमनेर तालुक्याच्या वैभवामध्ये जी काही भर पडलेली आहे ते आपल्या स्कायलाईट मल्टीस्पेशालिस्ट या हॉस्पिटलमुळे निश्चितच जे काही आपले आजारी लोक असतात त्यांच्यासाठी एक चांगली सुविधा सुरू झालेली आहे. वास्तविक पाहता डॉक्टर विशाल सोमनाथ मुटकुळे, डॉक्टर संतोष पोखरकर तसेच डॉक्टर श्री सतीश घुले यांनी खरं पूर्वीपासूनच त्यांचे जुन्या हॉस्पिटलमध्ये चांगल्या पद्धतीने सेवा सुरू केलेली होती आणि चांगल्या पद्धतीने सेवा केली, लोकांचा विश्वास जो संपादन केला त्याच बळावर त्यांनी आज हे स्थलांतर करून आज आपलं हे मोठं हॉस्पिटल स्कायलाईट मल्टीस्पेशालिस्ट इथं स्थलांतरित केलेलं आहे आणि लोकांना चांगल्या पद्धतीने जी काही सुविधा आणि सवलतीमध्ये जी काही ट्रीटमेंट जिथे मिळते निश्चितच लोकांना त्याचा फायदा झालेला आहे. कोरोनाच्या काळामध्ये आपण बघितलं होतं की बरेचसे लोक त्या कोरोनाच्या काळामध्ये भरपूर असे बऱ्याचशा डॉक्टरांनी, सर्वच म्हणत नाही मी, पण बऱ्याचशा डॉक्टरांनी जे काही पैसे उकळायचं काम केलं, परंतु डॉक्टर मुटकुळे असतील, त्यांचे सर्व सहकारी असतील, यांनी जे काही प्रामाणिकपणे सेवा आपल्या लोकांना दिलेली आहे, निश्चितच हे सेवेमुळे त्यांना जे आशीर्वाद मिळालेला आहे हेच आशीर्वाद त्यांना कायमस्वरूपी म्हणजे मिळो ही साईचरणी प्रार्थना करते. आशीर्वाद मिळो म्हणजे मी असं म्हणणार नाही की लोकांनी आजारी पडावं, परंतु जी काही सेवा त्यांच्या वाट्याला येते ती निश्चितच प्रामाणिकपणे हे करतात. कारण ही सेवा करत असताना जर आलेल्या पेशंटशी आपण दोन शब्द गोड बोललो तर निम्मा आजार त्याच्यामध्ये बरा होत असतो. आलेल्या बाकीचे डॉक्टर सांगतात की नाही तुला फार मोठं आजार झालेला असतो, निम्मा पेशंट त्याच्यातच घाबरून जातो. परंतु तसं मोठ्या डॉक्टरांनी त्यांच्या सहकार्यांचा जो काही स्वभाव आहे एकदम शांतपणे समोरच्या पेशंटला समजून सांगणे आणि जे काही त्यांची सांगण्याची पद्धत आहे ही निश्चितच लोकांना त्यांच्या मनाला भावते, त्याच्यामुळे आज चांगल्या पद्धतीने त्यांची सेवा चालू आहे. संपूर्ण आपल्या ग्रामस्थांतर्फे मी त्यांना मनापासून शुभेच्छा देतो.
डॉक्टर विशाल मुटकुळे आणि डॉक्टर संतोष पोखरकर यांनी आता स्काय लाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलचं आज उद्घाटन केलेलं आहे. खरं म्हणजे डॉक्टर सोमनाथ मुटकुळे आणि डॉक्टर किशोर पोखरकर हे नाव संगमनेर तालुक्याकरता नवीन नाही आहे. प्रत्येक कुटुंबापर्यंत ते जाऊन पोहोचले आहे. ते समाजसेवेच्या माध्यमातून असेल, वैद्यकीय सेवेच्या माध्यमातून असेल, कलेच्या क्षेत्रामुळे असेल, डॉक्टर सोमनाथ मुटकुळे हे खरं म्हणजे एक अत्यंत चांगले लेखक आहेत, एक चांगले कलाकार आहे. कलेच्या क्षेत्राची जाण असणारे जे काही व्यक्तिमत्व आपल्या महाराष्ट्रात आहे त्यामध्ये त्यांचं नाव वरच्या क्रमांकाचं आहे. अशा या कुटुंबातील हे दोन तरुण डॉक्टर हे नवीन मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल ते आज सुरू करतायत. एक प्रामाणिकपणा हे तर वैशिष्ट्य या कुटुंबाचं आहेच आणि निश्चितपणे सेवाभावी वृत्तीतून आतापर्यंतची वाटचाल त्या कुटुंबाने केलेली आहे. पुढे खूप यशस्वी वाटचाल त्यांची होईल याकरता मी त्यांना शुभेच्छा देत आहे.
आपल्या संगमनेरकरांच्या दृष्टीने अतिशय आनंदाचा, उत्साहाचा दिवस आहे. आमचे मार्गदर्शक दोन्ही डॉक्टर मुटकुळे आणि डॉक्टर पोखरकर यांचा आणि माझा तसा खूप जुना स्नेह. आज त्या दोघांचेही चिरंजीव डॉक्टर विशाल व डॉक्टर संतोष पोखरकर आणि सतीश घुले यांनी संगमनेरमध्ये स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी या नावाने हॉस्पिटलमध्ये यापूर्वीपासूनच ते रुग्णांची सेवा करत होते. आणि विशालच्या बाबतीत बोलायचं झालंच, डॉक्टर विशालांच्या बाबतीत, तर बरेचसे माझे परिचित मित्रपरिवार, नातेवाईक असेल, हे आवर्जून सांगता का डॉक्टर विशालांकडे गेल्यानंतर डायबिटीजचा आम्ही सगळे संगमनेरातले बऱ्याच ठिकाणी जाऊन आलो, बाहेर जाऊन आलो, परंतु आम्हाला गुण आला नाही आणि डॉक्टर विशालांचा गुण आला. माझ्या आई सुद्धा एक दोन वेळेस डॉक्टर विशालांकडे आलेले आणि डॉक्टर पोखरकरांकडे तर संतोषकडे तर मी स्वतः बऱ्याच वेळेस जाऊन आलोय. माझे डोळे दाखवले, माझे मुलं सुद्धा तिथेच जात असतात, म्हणजे माझी फॅमिलीच बऱ्यापैकी त्यांच्याकडे जात असती. आज जी काळाची गरज म्हणून आज मेडिकल ही सेवा धर्म म्हणून ज्याच्याकडे बघितलं जातं, अशा पवित्र कार्यामध्ये त्यांच्या दोन्ही परिवाराचं चांगलं योगदान आहे आणि ते दोघंही करत होते. त्यांचे मुलं ही परंपरा पुढे चालवत आहे. आज त्यांच्या या नवीन झालेल्या हॉस्पिटलमध्ये निश्चितच मला खात्री आहे का ज्या पद्धतीने यापूर्वी सुद्धा त्यांनी जागा कमी पडत होती, रुग्णांची मागणी मोठी होती आणि त्या सेवेसाठी त्यांनी नवीन वास्तूमध्ये आज पदार्पण केलंय. त्यांना पुन्हा खूप शुभेच्छा देतो. त्यांच्या हातून असंच कार्य चांगल्या पद्धतीने घडत राहावं अशा त्यांना शुभेच्छा देतो.
आज काय या हॉस्पिटलचं स्थलांतरासाठी स्नेह, आशीर्वाद आणि शुभेच्छा आयोजित असा कार्यक्रम या ठिकाणी केलेला आहे. या डॉक्टर विशाल मुटकुळे, संतोष पोखरकर, स्मित घुले या तिघांचंही हॉस्पिटल संयुक्तिक पद्धतीने या ठिकाणी उभं होत आहे. खरं म्हणजे जुना काळ थोडासा आमचा आठवला तर असं वाटून जातं की दोन रुपये पट्टी आणि पाच रुपये इंजेक्शन होतं. त्या काळामध्ये कुठल्याही सुविधा नव्हत्या. इव्हन डिलिव्हरी करायची ठरली तरी घरी जाऊन दाईसारखी डिलिव्हरी करायची वेळ यायची. काळ बदलत गेला. जग आज ए आय मध्ये आहे. परवाच एक असं एक व्हिडिओ पाहायला मिळाला की एका देशातला रोबोट दुसऱ्या देशातली सर्जरी करतोय, जे इतकं पुढे गेलंय. परंतु आपलं एक साधारण सर्वसामान्य कुटुंबातून येऊन या पद्धतीने जे काम करायचं, सरळ मार्गे काम करायचं, सर्वसामान्य माणसांना सेवा द्यायची, यातूनही आपण जग निर्माण करू शकतो. असं या हॉस्पिटलनं आज थोडे एक स्वप्नपूर्ती म्हणूया पूर्ण केलेली आहे. परंतु काळाबरोबर पळण्यासाठी अजूनही बऱ्याचशा गोष्टींची आपल्याकडे सर्वार्थानं कमतरता आहे. ती कमतरता आपण भरून काढण्याचं काम या ठिकाणी निश्चितपणे केलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाचं, मी व्यक्तिगत जे मानत आलो, समाज हाच सर्व काही असतो, समाज हाच नायक असतो. त्या दृष्टीनं हॉस्पिटलच्या दृष्टीनं रुग्ण हेच देव असतात. सर्व संतांनी माणसामध्ये देव पाहायचं शिकवलेलं आहे आणि म्हणून तशा अर्थानं डॉक्टरला देवाची उपमा दिला दिली गेली. ठीक आहे, आज काळ बदललाय, देव मानणं न मानणं हा भाग आपण सोडून देऊ, पण निश्चितपणे सेवा करून जर रुग्णाला तुम्ही आनंद देत असाल तर ती देवाची सेवाच आपण करतो आहोत. आणि मी आमच्या मुलांनाही हे सांगू इच्छितो की तुम्ही सर्वसामान्य माणसाला वेळ प्रसंगी पैसा असो नसो किंवा कमी पैसे असले तरी त्यांना ती सेवा द्या. कारण सर्वार्थानं भारत देशामध्ये सगळ्या टाईपचे, भारत आहे आणि इंडिया आहे, पण इथे नव्वद टक्के लोक आजही गरीब आहे, दहा टक्के लोक श्रीमंतांच्या देशात राहतात आणि नव्वद टक्के लोक गरिबी गरिबांच्या देशात राहतात. त्याच्यामुळे वास्तू झाली, सुविधा झाल्या, त्या सुविधेचा उपयोग सुद्धा आपलं व्यवस्थित चालून सर्वसामान्य माणसाला व्हावा हेच या ठिकाणी व्यक्तिगत मला अपेक्षित आहे. सर्वसामान्य समाजाचे आशीर्वाद, लोकांच्या शुभेच्छा, नंतर आता सन्माननीय बाळासाहेब थोरात या ठिकाणी आशीर्वाद देऊन गेले, अमोलजी खताळ येऊन गेले, त्यांनीही आशीर्वाद दिले, अजयजी फटांगरे, त्याचबरोबर बरेचसे मान्यवर या ठिकाणी येऊन गेले आणि अतिशय चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन त्यांनी या ठिकाणी आम्हाला केलेलं आहे. त्यांचा तो मार्गदर्शनाचा वारसा आम्ही पुढे चालवण्याचा प्रयत्न करू.
या हॉस्पिटलमध्ये पस्तीस बेडसह सुसज्ज आणि अद्ययावत असा अतिदक्षता विभाग, मेडिकल पॅथॉलॉजी विभाग, सुसज्ज ऑपरेशन थिएटर आणि डॉक्टर संतोष पोखरकर यांचं अद्ययावत मशीनद्वारे डोळे तपासणी हॉस्पिटल, ऑपरेशन अशा अनेक सुविधा या स्कायलाईट मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये उपलब्ध करून दिल्या गेल्या.
डॉक्टर विशाल सोमनाथ मुटकुळे यांचं शांती हॉस्पिटल तर डॉक्टर संतोष पोखरकर यांचं पोखरकर नेत्रालय आणि सतीश घुले यांचं कौशल मेडिकल हे आता अद्ययावत सुविधांनी युक्त अशा स्कायलाईट मल्टीस्पेशालिटीमध्ये स्थलांतरित झाले. या कार्यक्रमासाठी डॉक्टर सोमनाथ मुटकुळे, डॉक्टर किशोर पोखरकर आणि सतीश घुले यांचा विविध क्षेत्रातील मित्रपरिवार, नागरिक मोठ्या संख्येनं हजर होते. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा I V F, I U I उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा.